जरा चालू कर हॅलो, बोलतेस ना तसं जरा हॅलो. बोलतेस ना यूट्यूबमध्ये तसा तू हाय हॅलो नमस्कार, आम्ही आज जरा फ्रँकी बनवते असं बोल जरा.
हाय, हॅलो, नमस्कार. कशी आहात सर्व? चला तर मी आज लाईव्ह आलेली आहे. आज मी बनवत आहे फँकी. तर हे बघा, फँकी चालू आहे माझी बनवायची. हे बघा, मी अशी फँकी बनवलेली आहे. हे चीज आहे, बटाटा, शिमला मिरची, कोथिंबीर मिरचीची चटणी केलेली आहे. तर चला, हे बघा, आता मी आता ह्याच्यावरती का गरम करत आहे फँकी. बघा, नक्की सांगा कमेंटमध्ये कशी आहे ती. हे बघा, बघा, एवढ्या साऱ्या मी बनवलेल्या आहेत फँकी. मस्तपैकी अशी बघा. सगळीकडे अशी हे करून घ्यायची, गरम करून घेतलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? चला या फटाफट लाईव्ह. आज बायकोने फँके बनवलेली आहे. तुमच्या घरी पण बनवायची असेल तर बघा व्हिडिओ. ब्लॉग सोडणार आहे मी, पण थोडा लाईव्ह आलेलो आहे. व्हिडिओ बघा तुम्ही नक्की, ब्लॉग टाकणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. फँकी कशी बनवायची, जर मुलांना कधी सकाळचा नाश्ता वगैरे द्यायला झाला तर शॉर्टकट बनवू शकता तुम्ही. ब्लॉग सोडणार आहे मी, बघा नक्की तुम्ही व्हिडिओ आमची फँकी कशी बनवायची ते. हे सर्व साहित्य वगैरे सर्व दाखवलेले आहेत ब्लॉगमध्ये. आता थोडा टाईम होता म्हणून म्हटलो चला भाऊ लाईव्ह येऊया. भरपूर दिवस झाले होते लाईव्ह आलेलो नाही. ही रेसिपी बाई आहे आमची. हिच्या यूट्यूबला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. S.K official 5788. आज फँकी बनवलेली आहे. फेमस आहे सुरतमध्ये, गुजरातमध्ये हे वस्तू आवडीने खाल्ली जाते. सर्वांना, सर्व आवडीने खातात ही वस्तू. जशी घरी बनते तशी बाहेर तुम्ही बनवून खाऊ शकत नाही.
हे पूर्ण सर्व मैद्याचे पीठ वगैरे सर्व घेतलेले आहे. तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही
ही एक फेंकी विकत घ्यायला गेला तर आपल्याला 70-80 रुपयाला भेटते.
हा.
तर आम्ही 70-80 रुपयामध्ये एवढं सारं बनवलेलं आहे.
एवढे सर्व 70-80 रुपये, 100 रुपयामध्ये सर्व एवढ्या साऱ्या फँकी होऊन जातात बघा कसं आहे. आणि परत घरचं सर्व स्वादिष्ट अद्रकची पेस्ट वगैरे. व्हिडिओला माझ्या S.K official YouTube चॅनलला जा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ बघा नक्की तुम्ही. पूर्ण प्रोसेस दिलेली आहे कशी बनवायची. एकदम साधं सिंपल आहे. नक्की तुम्हाला घरी बनवायला जमेल, एवढं काय आहे नाही. आमचा किचन कट्टा आहे. भरपूर दिवस झाले आम्ही लाईव्ह आलो नव्हतो. युवक आमची यूट्यूबवाली बाई, रेसिपी बाई. लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया.
बघा. तुम्हाला ब्लॉग नवीन नवीन बघायला भेटतील.
हे बघा फँकी.
रेसिपीचा चॅनल आहे. फँकी बघा बनवलेली आहे. किचन कट्टा S.K official
हे बघा, अशी बनवायची आहे. एवढ्या साऱ्या बनवलेल्या आहे.
मराठी चॅनल आहे आमचा. हिंदीमध्ये पण हिंदी, गुजराती आम्हाला तिन्ही भाषा येतात. आम्ही सुरतमध्ये राहतो. यूट्यूब चॅनल आमचा आहे S.K official 5788. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आमच्या यूट्यूब चॅनलला. ही रेसिपी आहे आजची फँकी. भरपूर दिवस झाले आम्ही लाईव्ह आलो नव्हतो. आज थोडा टाईम भेटलेला आहे, त्या निमित्ताने नक्की यूट्यूबला आमचे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ही रेसिपीवाली बाई आहे साक्षी ऑफिशियल 5788. S.K official म्हणजे साक्षी, साक्षी कदम.
हे बघा.
देखो कैसा बनाने का फैंकी. देखो मेरे बीबी ने फैंकी बनाए है.
चला या सर्वांनी खायला.
सर सब जन आ जाओ. देखो, चलो अभी हम लोग खाना खाने के लिए बैठने वाले हैं. आपको यूट्यूब में ब्लॉग डालने वाले हैं हम लोग, तभी देख लो पूरा यूट्यूब चैनल का ब्लॉग. फैंकी कैसी बनाने की रहती है. कभी भी आपके घर पे मेहमान मेहमान आएंगे तो भी बना सकते हो. स्कूल के लिए, स्कूल के बच्चों लोग के लोगों के लिए सुबह के नाश्ते के लिए भी अच्छा आइटम रहती है. इसके साथ सॉस लेने का, सॉस का आता है, सॉस आता है लाल कलर का, वो सॉस देखो, ये इधर, ये देखो सॉस, ये सॉस ले लेने का बहुत मस्त लगती है.
त्यांनी पण
Incoming call from I2 identity.
चलो बाय बाय. हमारा वीडियो कैसा लगा हमारे लाइक कमेंट में बताओ हमको. और क्या कुछ भी प्रॉब्लम होगा तो कमेंट में बताओ, हम ज़रूर रिप्लाई देंगे आपको. ये आइटम कैसे बनाने के फ्रैंकी. लाइक करो, शेयर करो हमारे वीडियो. चलो बाय बाय. चलो बाय बाय. देखो हमारा किचन कट्टा है ये.
हॅलो, हाव घरी.
चलो bye bye, good night.
बोला. ते हे चाललंय ते ब्लॉग. नाही नाही
Bye bye, good night. चलो खाना खाने के लिए सब जन.
आज स्पेशल फॅन्सी. आज स्पेशल फॅन्सी. जरा बोलावं बटाट्याची जरा.